जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध आपण पाहत आहे. आज आपण आठव्या दशकातील सातव्या समासाला सुरुवात करूया. मागचा जो सहावा समास झाला त्या समासाच्या सुरुवातीलाच एक प्रश्न उपस्थित केला गेला की संत संगतीमध्ये किती दिवसांनी मोक्ष प्राप्त होतो किंवा कशा पद्धतीनं मोक्ष मिळतो वगैरे वगैरे. त्याचं उत्तर देण्यासाठी सहावा समास सुरू झाला, पण त्यामध्ये दुश्चित निरूपण घडलं. संत संगतीमध्ये कशा पद्धतीनं मोक्ष मिळतो हे जाणून घेण्यापूर्वी समर्थांनी दुश्चित निरूपण केलं. हे दुश्चितपण बाजूला टाकल्याशिवाय सत्संगतीत असूनही सत्संगती घडणार नाही, म्हणून त्याचं महत्त्व आहे. आता समर्थ सातव्या समासामध्ये उत्तराकडे वळत आहेत. सातव्या समासाचं नाव आहे मोक्षलक्षण. मोक्ष या संबंधीचं विवरण अत्यंत महत्त्वाचं आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. माऊलींचा हरिपाठ जेव्हा आपण पाहिला तेव्हा हा विषय अत्यंत विस्तृतपणे बघितलेला आहे. मोक्ष म्हणजे नेमकं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जाणीव आणि नेणीव भगवंतापाशी नाही, आपल्याला मात्र जाणीव आहे, नेणीवही आहे. जो आपण असतानाच जाणीव नेणीव रहित होऊ शकतो तो आत्मस्वरूपाला प्राप्त होऊ शकतो, आणि असं ज्याचं होतं तो मोक्षपदाला गेला. त्यामुळं ही जिवंतपणी घडणारी गोष्ट आहे. मोक्षपद म्हणजेच खरं म्हणजे स्वतःची ओळख होणं, आत्मज्ञान होणं. समासाची सुरुवात करताना समर्थ काय म्हणतायत पहा. मागा श्रोतयांचा पक्ष किती दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होऊन ऐका. मागे प्रश्न आलेला होता की किती दिवसांमध्ये मोक्ष प्राप्त होतो, आता त्याचं उत्तर दिलं जाणार आहे. लक्ष देऊन ऐका. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगे पावावे मोक्षास कैसे. मोक्ष म्हणजे काय, त्याला कसं जाणायचं आणि संतांच्या संगतीत तो कसा प्राप्त करायचा, हे सर्व आता विवरण केलं जाईल. आधी समर्थ नीटपणे समजावून सांगतायत की काय सांगितलं जाणार आहे आणि मग विषयाला हात घालतायत. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला, तो संत संगे कैसा लाधला तेचे ऐका.
काही अवस्था आहेत. बद्ध दशा आहे, नंतर मुमुक्षु दशा आहे, मग साधक दशा आहे आणि मग सिद्ध दशा आहे. या सर्व दशा आणि त्यांची लक्षणं आपण पाहिलेली आहेत. बांधलं जाणं हे ज्याच्यापाशी नाही तो मोक्षपदाला आहे असं समर्थांनी सोप्या पद्धतीने इथं मांडलेलं आहे. आपल्याला कोणतं बंधन आहे, अशी कोणती गोष्ट आहे ज्यांना आपण बांधलो गेलेलो आहे? समर्थ पुढे जे म्हणतात ती ओवी अत्यंत महत्त्वाची आहे. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधुजनी. कबीरांची एक गोष्ट आहे. कबीर अचानक उठले आणि पळत सुटले. लोकांनाही आश्चर्य वाटलं की कबीर का पळतायत. लोक कबीरांच्या मागे पळायला लागले. पळत पळत जाऊन कबीरांनी एका काटेरी झाडाला मिठी मारली. आता काटेरी झाडाला मिठी मारल्यावर काय होणार? त्यांच्या अंगातून रक्त यायला लागलं. मग ते ओरडायला लागले आणि म्हणायला लागले, या झाडाला सांगा मला सोडायला. हा सगळा आरडाओरडा पाहून तिथे आणखीन एक संत आले आणि ते म्हणाले की काय झालं कबीर महाराज? कबीर म्हणाले की अहो बघा ना, या झाडानं मला कसं धरून ठेवलेलं आहे. ते संत कबीर महाराजांना म्हणाले, झाडानं तुम्हाला धरलं आहे की तुम्ही झाडाला धरलेलं आहे? कबीर म्हणाले, मी हेच तर लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही प्रपंचाला धरलेलं आहे. आपलं हे जे बद्धपण आहे हे आपण स्वतःच्या मर्जीनं आपल्या भोवती गुंडाळून घेतलेलं आहे आणि याची सुरुवात संकल्पना झालेली आहे. कोणता संकल्प? हा देहच मी आहे, हा तो संकल्प. प्राणी संकल्पे बांधला. जी गोष्ट मुळात नाही ती गोष्ट आहे असं जर मी मानलं तर मी भ्रमात नाही का पडलो? मृगजळाचं उदाहरण आपल्याला माहीत आहे. तिथे पाणी असत नाही, पण असलेलं पाणी जर मी मानलं नाही आणि नसलेल्या पाण्याच्या मागे धावायला लागलो तर मी वेडाच झालो नाही का? अशाच पद्धतीनं आपलं झालेलं आहे. नीट पाहिलं तर देह खरं म्हणजे पाच भूतांचा आहे, त्रिगुणांपासून निर्माण झालेला आहे, पण त्याला मी असं आपण संबोधतो. मी हा पदार्थ खरं म्हणजे अस्तित्वातच नाही आहे. तिथे शरीर, शरीरामध्ये अवयव आहेत आणि आत चैतन्य शक्ती आहे म्हणून ते अवयव काम करत आहेत. यात मी कुठेच आला नाही खरं तर, पण आपण तो मी मानला.
मानायला हरकत नाही. जसं व्यवहारामध्ये काही सोय व्हावी म्हणून आपण गोष्टी मानत असतो. आपण जर नकाशा बघितला तर एखादी जागा कुठे आहे हे नेमकेपणानं कळावं म्हणून रेषा नकाशावरती असतात. पृथ्वीवरती नाही का अक्षवृत्त विषुववृत्त या रेषा आहेत, पण त्या रेषा मानलेल्या आहेत सोयीसाठी. प्रत्यक्षतः पृथ्वीवरती त्या रेषा नाहीत. तसं प्रत्यक्षतः मी नावाची गोष्ट अस्तित्वात नाही, ती मानावी लागते व्यवहाराच्या सोयीसाठी. पण ती सोय राहिली बाजूला आणि हा मी आपली ओळख होऊन बसला. हाच आपला संकल्प आहे ज्या संकल्पानं आपण बांधलो गेलेलो आहे. बांधलो गेलेलो आहे म्हणजे त्या पलीकडे बघण्याची आपली दृष्टीच नाही. हाच तर मी आहे जो आरशामध्ये मला दिसतो. असं पहा, जे बी पेरलं जातं त्याचंच झाड उगवतं. उगवलेलं झाड आंब्याचं आहे याचा अर्थ कधी ना कधीतरी कोय तिथे पेरली गेलेली आहे. नारळ पेरून आंबा येत नाही. तसं जो संकल्प आहे त्याचा परिणाम पुढे दिसून येतो. आत्ता आपण निरूपण ऐकतोय, कधीतरी आपण संकल्प केलेला आहे की निरूपण ऐकायचं, त्याचा परिणाम आत्ता दिसत आहे की आपण निरूपण ऐकत आहे. म्हणजे संकल्प आहे त्या पद्धतीनं परिणाम आहे. बद्धपणा हा आपल्या पदरात पडलेला परिणाम आहे. त्यासाठी झालेला चुकीचा संकल्प म्हणजे मी देह. त्यामुळं ही बद्धता पदरात येऊन आपण त्यामध्ये अडकून पडलेलो आहे. समर्थ म्हणतायत, ज्याला हे बंधन राहत नाही तो मोक्षपदाला जातो. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला. तो संतसंगे कैसा लादला तेची ऐका. हे संतसंगतीत कसं घडून येतं ते ऐका, असं सांगून त्यांनी आपला बद्धपणा स्पष्टपणे मांडला. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला. मग संत काय करत असतील? संत पुष्कळ काही करतात, पण पहिला मुद्दा समर्थांनी मांडला तो म्हणजे विवेक. तो विवेके मुक्त केला साधुजनी. नेमकं आपलं चुकतंय कुठं हे सद्गुरू सांगतात. तुझ्या मीपणाच्या कल्पना भ्रामक आहेत. तू ज्याला मी समजतोस तो खरा मी नाही. मी आणि तू नावाचे पदार्थच अस्तित्वात नाहीत. आहे ते सर्व ब्रह्म आहे आणि तूच ते ब्रह्म आहेस. हे अंजन सद्गुरू डोळ्यामध्ये घालतात. हाच विवेक विचार आहे बरं का. नित्यानित्य वस्तू विचार म्हणजे विवेक. एक प्रकारे विवेक ही परमार्थाची पहिली पायरी आहे. नेमकं कळलंच नाही की आपली दशा काय आहे आणि आपण कोणत्या भ्रमात आहे, तर साधक पूर्णत्वाचा प्रवास सुरू तरी कसा करणार?
असं पहा, आपल्याला पंढरपूरला जायचं आहे हे निश्चित असल्याशिवाय आपण पंढरपूरला जाणार तरी कसं? बरं, निश्चित असून उपयोग नाही. पंढरपूर कुठे आहे किंवा पंढरपूरला जाण्याची गाडी कुठे लागते ही सर्व माहिती असावी लागते. खिशात पैसे असावे लागतात. काहीही नसलं आपण पायी जाणार असलो तरी वाट तरी माहीत असावीच लागते. पंढरपूरला त्याशिवाय पोचता येत नाही. म्हणजे आपण कोण नाही आणि आपण कोण आहे हे जोपर्यंत स्पष्टपणे उलगडून दाखवलं जात नाही किंवा सांगितलं जात नाही तोपर्यंत कळतच नाही की आपण कोण आहे. कळलो नाही तर साधना कशी करणार? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आत्माची कळला नाही जपतप साधन तीर्थे खोटी गे, ज्ञानदेव म्हणे न चुकती संसाराच्या गोष्टी गे. जे करायचं आहे त्याची स्पष्ट कल्पना देण्याचं काम सद्गुरू करतात. म्हणून समर्थ म्हणतायत, तो विवेके मुक्त केला साधुजनी. अशीच मुक्ती प्राप्त होणार नाही. आधी विवेक करावा लागेल की सार जे आहे तोच मी आहे आणि त्या व्यतिरिक्तच सर्व असार आहे. मी जीव ऐसा संकल्प दृढ धरिता गेले कल्प, तेणे प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा. मूळ प्रश्नाचं उत्तर समर्थांनी दिलं की ही देहबुद्धी आली कुठून? अनंत जन्मांमधून ही देहबुद्धी आलेली आहे. आपण पुष्कळ जन्म मी देह असाच अभ्यास केला जेणेकरून देहबुद्धी दृढ झाली. हे gondavalekar maharaj जे म्हणतात तेच समर्थांनी इथे सांगितलेलं आहे. मी जीव ऐसा संकल्प दृढ धरिता गेले कल्प. अनेक युग कल्प गेली, आपण मी जीव असा संकल्प धरून बसलो आहे. देहपण आणि जीवपण वेगवेगळं नाही बरं का. हा देह म्हणजे मी हे मानणं हेच आपल्याला आलेलं जीवपण आहे, हेच ते अज्ञान आहे. आणि असं अनेक युग घडत गेल्यामुळं आपण त्याच कल्पनेला खरं मानून बसलो आहे. तेणे प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा. कशी आहे आपली अवस्था? मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगीन आता. अंतर्मुख होऊन पहा, आपल्याबद्दलच समर्थ बोलत आहेत. आपण असेच आहोत. आपण स्वतःला जीव मानतो. आपण मानतो की आपला जन्म झाला आहे. आपण असंही मानतो की आपण मरणार आहे. नुसतं मानायचं कशाला, मरणाच्या कल्पनेनं सुद्धा आपल्याला घाम फुटतो. कोणता रोग समाजामध्ये पसरला की आपण बेचैन होतो, अस्वस्थ होतो. असं वाटतं की आता आपल्याला काहीतरी होणार. हा देह जोपर्यंत स्वस्थ आहे तोपर्यंत मी स्वस्थ आहे. देह अस्वस्थ आहे म्हणजे मी अस्वस्थ आहे, ही आपली ठाम भूमिका आहे.
आपलं मी पण या देहाला इतकं चिकटलेलं आहे की देहापासून ते वेगळं मुळी नाहीच. पण gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे हे वेगळेपण आपण आपल्या तोंडानं कबूल करतो आणि वागतो मात्र विपरीत. आपण म्हणतो माझं डोकं, माझा हात, माझा पाय, माझा जीव, माझा प्राण, म्हणजे अगदी जीव प्राणापर्यंत माझ्यापासून ते वेगळं आहे हे बोलीभाषेत आपण म्हणतो, पण वर्तन मात्र हे सर्व मिळून मी आहे असं करतो. हा आपला भ्रम, ही आपली जीवपणाची स्थिती, हीच आपली बद्धपणाची स्थिती आणि हीच आपली देहबुद्धी. आणखी एक उदाहरण पाहू. हा देह म्हणजेच मी या भावानं आपण देहाला खूप जपतो. अमुक अमुक नावानं हा देह ओळखला जातो. त्या नावाचा उच्चार केला की हात वर करून सांगतो मी आहे. पण हाच देह नंतर आजारी पडला आणि त्यानं दिलेले कष्ट सहन झाले नाहीत की आपण नकळतपणे बोलून जातो की देवा मला सोडव बुवा, मला आता हे शरीर नको. म्हणजे आपण तेव्हा हे कबूल करतो की आपण कुणीतरी शरीरापासून वेगळे आहोत. पण हा भाव अगदी मरणाच्या वेळी देहभोग असह्य झाल्यानंतर होण्याऐवजी आत्ता जेव्हा आपण सुदृढ आहोत तेव्हाच होणं गरजेचं आहे. तेव्हाच हे जाणून घेणं गरजेचं आहे की आपण म्हणजे देह नाही, देहाव्यतिरिक्तही आपण आहोत, जे देहाहून वेगळे आहोत. देह एका माध्यमाच्या रूपानं आपण वापरत आहोत. माध्यमाला कधीही आपण मी समजत नाही. एक खिळा भिंतीमध्ये ठोकायचा आहे. खिळा घेतला, हातोडी घेतली आणि भिंतीमध्ये ठोकला. हातोडी हे साधन झालं. हातोडी म्हणजे मी आहे असं आपण म्हणतो का? मग देहाच्याच बाबतीत आपण असं का करून बसतो? समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं, मी जीव ऐसा संकल्प दृढ धरिता गेले कल्प म्हणून. अनेक कल्प अनेक युगे हेच आपण करत आलो म्हणून हा देह म्हणजे मी, हा देह म्हणजे मी म्हणून आपण या देहाला मी समजायला लागलो. मग अर्थात तो जन्माला येतो, तो मरतो, म्हणजेच मी जन्माला येतो, मी मरतो, मी जीव मज बंधन, माझं आहे जन्म मरण. आणि मग करणार आपण मीच झालो ना. नुसतं तोंडानं म्हणतो आपण राम करता, नुसतं तोंडानं म्हणतो महाराजांची इच्छा, महाराजांची कृपा, महाराज करतील तसं. अंतरामध्ये जर डोकावून पाहिलं तर मीच केलेला आहे हा भाव असतो. कुठे सेवेला आपण असलो तर अहो आपण कोणती सतरंजी घातलेली आहे किंवा कोणती फुलाची माळ आपल्या हातानं आपण चढवलेली आहे, ती माळही आपल्या बरोबर लक्षात असते. त्या सतरंजी घालण्यामध्ये, ती माळ चढवण्यामध्ये सुद्धा आपला मीपणा असतो. आपली साधना किती मोठी, आपला जप किती मोठा, आपलं व्रत किती दृढ, रोज अमुक अमुक तास ध्यानाला कोण बसतो? छातीवर हात ठेवून आपण सांगतो मी बसतो. करता मी आहे हा भाव मी म्हणजे देह आहे या देहबुद्धीमुळेच दृढ झालेला असतो. मग जे मी करणार ते मीच भोगणार ना. मग पापही माझ्या वाट्याला आलं आणि पुण्यही माझ्या वाट्याला आलं. महाराजांची कृपा आहे, खूप सेवा घडली हातून असं म्हणतो. कुणाकडून घडली? माझ्याकडून घडली. हाच भाव अंतःकरणामध्ये असतो. पुण्याचं कार्य घडलं, मग पुण्याचं फळ जे आहे ते मलाच मिळणार. पापकर्म हातून घडलं तर कुणी केलं? मीच केलं, तर मग पापकर्माचंही फळ मलाच मिळणार. अशा पद्धतीनं कर्तेपणामध्येच राहून कर्मफळ आपण आपल्याला चिकटवून घेतो. असं हे जीवपण आहे जे मूलतः नाहीच आहे, पण आहे असं आपण मानल्यामुळं आपलं ते बंधन होऊन बसलेलं आहे. मोक्षपद मात्र यापासून पूर्ण वेगळं, पूर्ण गुणातीत आणि जाणीव नेणीव रहित आहे. जोपर्यंत आपण या जीवपणात आहोत, अर्थातच तोपर्यंत मोक्ष आपल्या जवळ नाही. शिष्याचा किंवा श्रोत्याचा प्रश्न असा आहे की मोक्ष किती दिवसात मिळेल आणि सत्संगतीमध्ये मिळेल की नाही? तर तो निश्चितपणे सत्संगतीत मिळेल, पण किती दिवसात मिळेल किंवा कसा मिळेल हे सांगण्याआधी समर्थांनी बद्ध दशा सांगितली. जे नाही आहे ते आधी सांगावं लागतं, तशातला हा प्रकार म्हणजे जे ओळखायचं आहे त्याचं विस्तृत विवरण करता येतं. आपण कसे आहोत हे आधी समर्थ स्पष्टपणे आपल्याला सांगतायत. म्हणूनच त्यांनी दुश्चित निरूपण केलं आणि म्हणूनच त्यांनी मोक्षाचं उत्तर देण्याच्या सुरुवातीलाच मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण ही आपली अवस्था अगदी स्पष्टपणे समोर मांडली. याच्या उलट दिशेचा प्रवास म्हणजे मोक्षाची वाट आहे. काय केलं म्हणजे मी परीक्षेत पहिला येईन असं विद्यार्थ्यानं शिक्षकांना विचारावं आणि शिक्षकांनी उपदेशाच्या सुरुवातीला सांगावं की आधी तुझ्या ह्या या गोष्टी तू बंद कर, जो वेळ वाया घालवत आहेस तो बंद कर, नको त्या संगतीमध्ये जाऊ नको, कशाला टी व्ही अतिरिक्त बघतोस, कशाला फिरायला जातोस, कशाला मोबाईलमध्ये नको तेवढं लक्ष. अभ्यास करणं जर महत्त्वाचं आहे तर ते घडावं यासाठी आपले दुर्गुण बाजूला टाकणंही महत्त्वाचं आहे. हे जसं खरं तसंच समर्थ बद्धपणा आधी सांगत आहेत आणि मग मोक्षाच्या विवरणात शिरत आहेत. स्पष्टपणे त्यांनी मांडलं की ज्या संकल्पानं तू बांधला गेलेला आहेस तो संकल्प आधी जाणून घे, कारण मोक्षपद म्हणजे बंधन नसणं आणि जीवपण म्हणजे बंधन असणं.
हे तुझं बंधन तू तुझ्या मर्जीनं संकल्पानं लावून घेतलेलं आहेस आणि मग बद्ध होऊन बसलेला आहेस. अर्थातच मग मी जीव असेन, मी म्हणजे हा देह असेन, तर त्याचं अहम कर्तृत्व पण आलं आणि अहम कर्तृत्व आलं की फलभोक्तृत्व आलं, मग त्याच्यामध्ये पाप पुण्य सगळं काही आलं. पुढे पहा ते काय म्हणत आहेत. पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासही तुटेना, ऐसी जयाची कल्पना दृढ झाली. तया नाव बांधला जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वये बांधोन कोसला मृत्यू पावे. एखादा रेशमाचा किडा स्वतःच्याच कोशात गुरफटून जाऊन मरून जातो, तशी आपली गत समर्थ सांगत आहेत. पाप हातून घडलंय मग दुःख पदरात येणार, पुण्य घडलेलं आहे तर सुख भोगायला मिळणार. या सगळ्या भानगडीत आपण केवळ आणि केवळ संकल्पामुळं, देहबुद्धीमुळं अडकून पडलो आहे. मग काय, एकदा अडकलं की मग त्यातनं सुटत नाही. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासही तुटेना. जिथे जिथे मी आला तिथे तिथे तो वासनेसहित आला आणि वासना कर्माला प्रवृत्त करते, कर्म वासनेला आणि पुन्हा वासना कर्माला, आणि या वासनेच्याच पोटी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि हे घडतं जीवाच्या बाबतीत. मग जीव जन्माला आल्यानंतर त्यातून सुटायचा विचार करण्याऐवजी पुन्हा स्वतःला मीपणा लावून घेतो. हा देह म्हणजेच मी आहे ना. मग पुन्हा वासना आली, पुन्हा कर्म आलं आणि पुन्हा मग कर्मभोग आला. पाप पुण्य याचं चक्र सुरूच राहिलं. रेशीम किडा त्याच्याच कोशामध्ये गुरफटून मरून जातो, पण तो कोश तयार कसा झाला? रेशीम किड्यामधूनच तयार झाला. तसं आपण वासनेच्या चक्रात अडकून जन्ममरणामध्ये फिरत राहतो, पण हे सुरू कुठून झालं? आपल्यामधूनच झालं. हा भ्रम आपणच निर्माण केला की मी जीव मज बंधन, मी म्हणजे हा देह, अहम कर्तृत्व. मग आपण केलेला भ्रम आपणच नको का बाजूला टाकायला? आणि तो बाजूला टाकणं म्हणजे मोक्षाची वाट आहे. म्हणून समर्थांनी आपल्या भ्रमाबद्दलचं एवढं विवरण केलं. प्राणी संकल्पे बांधला जीवपणे बद्ध झाला. तो रेशीम किडा जसा त्याच्यातूनच आलेल्या धाग्यांमध्ये गुरफटून मरून गेला, तसं आपण आपल्याच संकल्पानं जीवपणामध्ये अडकून पडलो. तया नाव बांधला जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वये बांधोन कोसला मृत्यू पावे. पुढे आता समर्थ कशा पद्धतीनं विवरण करत आहेत ते आपण यथावकाश पाहूया. आज आता इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.